पक्षाचे राष्ट्रीय युवराज राहुल गांधी यांनी अमेरिकेत बोलताना स्टेटमेंट केलं की काही काळामध्ये आरक्षण या भारतामध्ये हटवण्याचा तो पुनर्विचार करू त्यांचं हे स्टेटमेंट त्यांचं हे वाक्य त्यांची आरक्षण विरोधी जी मानसिकता पारंपरिक गांधी घराण्याची आणि काँग्रेसची आहे ते दर्शवत आणि सामान्य भारतीय भारतीय जनता पार्टी सर्वच जण आरक्षणाच्या बाजूने आहे आज स्वातंत्र्यापासून इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा वंचितांना पूर्णपणे न्याय मिळाला नाही आणि भारतीय जनता पार्टी आरक्षणाच्या सोबतच आहे काँग्रेसची मानसिकता आरक्षणाच्या विरोधी आहे ती आपल्याला जम्मू काश्मीर मधील संविधान बघितलं तरी लक्षात येत की तिथे सुद्धा काँग्रेसच्या काळ कार्यकाळामध्ये एस सी एस टी ओबीसी ला आरक्षण राज्यात नव्हतं आणि सातत्याने काँग्रेस एकीकडे जातीय गण जनगणना करा म्हणून मागणी करते पण एकीकडे समाजामध्ये कुठेतरी आरक्षणाच्या विरोधात भावना तयार व्हावी अशा पद्धतीने वागतात संपूर्ण जगाचं आणि देशाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आमेडिकेत जाऊन आरक्षणाचा विषय मांडला जेव्हा एखादा नेता राष्ट्रीय नेता भारताच्या बाहेर जातो तेव्हा आंतरराष्ट्रीय मुद्द्यावर बोलतात पण जाणून बुजून भारताची प्रतिमा मलिन करण्याचा राहुल गांधीचा हा प्रयत्न आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता रक्ताचा शेवटचा थेंब सांडे सांडेपर्यंत आरक्षणाच्या बाजूने ठामपणे उभा आहे म्हणून आज आम्ही राहुल गांधी काँग्रेस आणि गांधी घराण्याच्या आरक्षण विरोधी भूमिकेचा निषेध करण्यासाठी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आणि जिल्ह्यात अशोक चव्हाण साहेब आणि चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वात आज हे आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे आज दांदेड मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आरक्षण विरोधी जे काँग्रेसची भूमिका आहे त्याच्या विरोधात आंदोलन होत आहे राहुल गांधी यांनी जर भारताच्या विरोधात असं जर आरक्षण विरोधी वक्तव्य आपण काय म्हणून काय केलं भारतीय जनता पार्टी शेवटी राहुल गांधीला दिल्ली मध्ये जाऊन निषेध करेल भारतामध्ये आम्ही फिरू देणार नाहीत आणि भारतीय जनता अतिशय सुज्ञ आहे त्यांची जरी आरक्षणाबद्दल त्यांनी माफी नाही मागितली तर देशात राहुल गांधीला फिरणं मुश्किल होईल